वर्षानंतर वणीमध्ये शंकरपटाचे आयोजन व आयोजनाची सुरुवात केली श्रुती वाडगे या 18 वर्षीय शंकरपटपटूने. ती आता फायनल रेससाठी तयार आहे. आपण तिला विचारू तिची तयारी कशी आहे व तिने केव्हापासून शंकरपटमध्ये बैल धावायला सुरुवात केली. आता कशी आहे तुझी तयारी आजची?
खूप चांगली आहे, पण मला उत्सुकता आहे की मी आता जोडी हाकलणार आहे.
बरं, तू सुरुवात केव्हापासून केली होती आता?
2 वर्ष झाले सुरुवात केली मी जोडी हाकलासाठी आणि आता मी नेहमीच हाकलणार.
अच्छा, तर लोकांमध्ये खूप उत्सुकता आहे की श्रुती कशी बैलजोडीला धावायला नेणार, कसे तिला बैल आवरणार. तुला किती कॉन्फिडन्स आहे स्वतःबद्दल?
मला खूप कॉन्फिडन्स आहे आणि मी चांगल्या तऱ्हेने जोडी हाकलणार आहे.
बरं सांग आता तू किती किती स्पर्धेमध्ये गेली आणि किती कुठल्या स्पर्धा जिंकल्या तुम्ही आता?
मी 5-6 ठिकाणी गेली आहे. आष्टा, चांदूर, कळंब, अजून खूप साऱ्या ठिकाणी गेली आहे.
अच्छा, तर तू पहिले शंकरपट पाहायला जायची बाबांसोबत, घरवाल्यांसोबत?
हो, जायची आणि मला माझ्या काकांनी हाकलायला लावली आहे.
अच्छा.
पहिले मी पाहिलेच होतं, आता मी हाकलते.
अच्छा, म्हणजे श्रुतीचा आता कॉन्फिडन्स वाढला आहे. तिनं आता पहिले काकासोबत पाहायला जायची, आता ती स्वतः बैल हाकते. तर मला सांग, कधी जेव्हा रेस संपते तेव्हा बैल खूप वेगाने असतात. बैलाला आपण जसं जसं चालना देतो, बैल खूप वेगाने धावतात, कधी कधी हिंसकही होऊन जातात. तुला भीती नाही वाटत म्हणजे छकड्यावर चढल्या बैल थांबतील नाही थांबतील?
मला भीती वाटते, पण आता हाकल वाटते.
आता म्हणजे हिला सवय झाली आहे, भीती तर मनात राहते पण आत्मविश्वास राहतो की मी बैलाला थांबवू शकतो. बरं, तुझ्या बैलाचं नाव काय?
हनू आणि सचिन.
हनु आणि सचिन, म्हणजे हनुमान आणि सचिन, एक आपले देव महा म्हणजे बलवान हनुमान आणि दुसरे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर.